झी चोवीस तासनं तुरुंगातील उघडकीस आणलेल्या गैरप्रकारांबाबत विधिमंडळात सरकारला जाब विचारणार असल्याचं विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. झालेल्या प्रकारांची प्रधान सचिवांमार्फत चौकशी व्हायला हवी असंही त्यांचं म्हणणं आहे. राज्यातल्या तुरुंगांमधून सहाशे पंच्याहत्तर कैदी फरार असून त्यापैकी चारशेहून अधिक कैद्यांचे फोटो देखील कारागृह प्रशासनाकडे उपलब्ध नसल्याचा धक्कादायक अहवाल झी चोवीस तासनं पुढे आणला होता. याशिवाय नाशिकचं कारागृह म्हणजे खुनाचा अड्डा बनल्याचंही पुढे आलंय. गेल्या तीन वर्षात हे प्रकार वाढले असून गृह खात्याचा भोंगळ कारभार याला जबाबदार आहे असं धनंजय मुंडे यांनी झी चोवीस तासशी बोलताना म्हटलंय. तर विधानसभेतील विरोधी पक्षनेते विखे पाटील यांनी गैरप्रकार करणाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी केली आहे.
आणि याची चौकशी सुद्धा व्हावी याची मागणी आम्ही या अधिवेशनामध्ये या ठिकाणी करणार आहोत. जेल प्रशासनाकडूनच याची चौकशी व्हायला नाही पाहिजे, तर गृह विभागाकडून आणि त्यातले त्यात प्रधान सचिवाच्या कडून ही पूर्णपणानं चौकशी झाली पाहिजे याचा आग्रह आम्ही विधान परिषदेमध्ये या ठिकाणी धरणार आहोत.
हे अतिशय गंभीर आहे, कारण म्हणजे आज साडेसहाशे कैदी पेरोलवर जाताना त्यांचे साधे फोटो असू नयेत आणि त्याच्यामध्ये चारशे तर आरोपी कैदी तर जन्मठेप भोगणारे होते. आता काहींचा मृत्यू झाला, काही कोणाच्या घरी कामाला काय माहीत नाही, आता कोणत्या पक्षाचे ते पूर्ण वेळ कार्यकर्ते म्हणून लागले का ते आम्हाला माहीत नाही. कुठेतरी मला वाटतं हा प्रकार अतिशय गंभीर आहे. मी आम्ही नेहमी सातत्याने सांगत आलेलो आहे की या राज्याला स्वतंत्र गृहमंत्री नसण्याचा परिणाम ह्या राज्याची कायदा सुवेची जी कायदा सुव्यवस्थेची जी दुरवस्था झालेली आहे, धिंडोडे उडत आहेत, त्याचे उत्तम उदाहरण आहे. तुरुंग प्रशासनातले जे प्रमुख आहेत, तिथले जे अधिकारी आहेत, त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, त्यांना निलंबित केलं पाहिजे आणि ह्या अशा कैद्यांचा तात्काळ शोध सरकारनं घेतला पाहिजे.
खरं तर मी झी चोवीस तासचे खूप आभार मानते आणि अभिनंदन करते की नेहमी एक लोकशाहीचा आवाज म्हणून झी चोवीस तास ओळखलं जातं आणि हा प्रकार त्यांनी जनतेसमोर आणला, शासनासमोर आणला. निश्चितच या आपल्यामुळे या प्रश्नाला वाचा फुटली आणि त्याच्यावर काहीतरी उपाययोजना यातून होणार आहे. त्यामुळे झी चोवीस तासचं मनपूर्वक आभार. मी निश्चितच सध्या अधिवेशन सुरू आहे त्यात हा मुद्दा उपस्थित करून मुख्यमंत्र्यांपर्यंत याची माहिती देऊन नक्कीच याच्यावर काहीतरी तातडीनं उपाययोजना करायला सांगणार.